डीसीपी गर्ग यांची भूमिका संशयास्पद आहे. मी अनेकांशी चर्चा केली आहे, त्यानंतर मला सर्वांनी सांगितलं की तुला अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मला बेलेबल गुन्हे आहेत, जे आरोपी आहेत ते घरी झोपलेत आणि पोलीस मला पकडायला कणकवलीत आले. नियोजन करून मला अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मी माझ्या पक्षाला सांगितलं की मी चुकीचा नाही, असं स्पष्टीकरण मनसे नेते अविनाश जाधव यांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या खंडणीच्या आरोपांवर दिलं आहे.
जो मुद्दा रंगत होता त्यावर तुम्ही कंप्लेंट देखील फाईल केली, काय सांगाल?
मला असं वाटतं की एखाद्या राजकीय कार्यकर्त्याला तुम्ही खोटे गुन्हे टाकून त्याचं करिअर खराब करण्याचं काम डी सी पी गर्ग सारखे अधिकारी करतात. अतिशय सोपा विषय होता. हां, मी स्वतः सांगतोय की मी त्या पोलीस स्टेशनला मी पोलिसांना बोलवलंय, तरी त्यात असं म्हटलंय की कट केलाय. दुसरी गोष्ट, मी तिथे आठ सेकंदाच्या वर उभा राहिलो नाही, ते सांगतात मी खंडणी मागितली, बरोबर आहे. मी ज्या मुलीने ज्या मुलीला वाचवायला गेलो त्या मुलीची स्टेटमेंट देखील पोलिसांनी नोंदवून घेतली नाही. त्या केसमध्ये फक्त एक नाव दिलं. मुळात माझ्यावर ज्याला मारला त्यानेच लॉक केला होता, त्यानेच लॉक उघड उघडला होता. तो आरोपी आहे ना, त्याला आरोपी केला नाही. त्याच्याबरोबर आतमध्ये आणखी तीन लोक होती ज्यांनी त्यांना दाबून ठेवलं होतं, त्यांना आरोपी केलं नाही. या सगळ्या गोष्टी पाहता डी सी पी गर्ग यांची भूमिकाही संशयास्पद आहे. मी अनेक पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, मी मोठ महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे वकील आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्या सगळ्यांना बोलल्याच्या नंतर त्यांचं एकच मत होतं, अविनाश यात तुला लटकवण्यात आलेलं आहे, याच्या पुढे काय नाही. दुसरी गोष्ट, एक व्हिडिओ एक क्लिप होती आमची बोलण्याची, त्यातले शब्दच बदलले एफ आय आर मध्ये. म्हणजे मी क्लिपमध्ये काय बोललोय आणि एफ आय आर मध्ये काय उतरवलंय. आता एवढं खोटं करायची काय गरज आहे? मी पैसे घेऊन जाईन असं ते शब्द आहे, त्यात मी तुला घरून उचलून घेऊन जाईन असं शब्द टाकण्यात आला. सो या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या गोष्टी चुकीच्या होत्या आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर केला नाही पाहिजे. तुम्ही कंप्लेंट करून जाता, आम्हाला पुढची दहा वर्ष भोगावं लागतं. ही काय माग पुढची दोन मागची दोन दिवस माझी टीव्हीवर बदनामी झाली, तिला जबाबदार कोण? ते गर्गसारखे अधिकारी, ज्यांना असं वाटतंय की आम्ही काहीही करू कोणी आम्हाला प्रश्न विचारणार नाही. तर याच्या पुढे असं होणार नाही. आज एक अविनाश जाधव उठलाय, उद्या जर असे खोटे गुन्हे दाखल केले, मला अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले, अनेक राजकारणात काम करणाऱ्या तरुण मुलांचे फोन आले की तू आमच्या मनात भीती मारून टाकलीस पोलिसांसमोर जायची. म्हणजे आम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात, आम्ही बेल घेतो, आम्ही प-, प-, पळापळ करतो, आम्ही बोलतच नाही. अनेक वेळेला खोटं असलं तरी आम्ही ते सहन करतो. मला असं वाटतं की माझ्या या ॲक्शन नंतर राजकारणातला कुठलाच तरुण पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या विन-, खोटा गुन्हा जो आहे त्याला विरोधच करेल.
अविनाशजी, यामागे कोण असू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की बघा ना, मला बेलेबल कलम आहेत, हां, या गुन्ह्यात दोन आरोपी आहेत, एका बरोबर घडलं, एका बरोबर, दोन एफ आय आर दाखल झाल्या. एकावर किडनॅपिंगचा आहे, तो घरी जाऊन झोपला, ज्याच्यासाठी मी तिथे गेलो तो जाऊन घरी झोपला. मला शोधायला पोलीस कणकवलीला, म्हणजे ज्यांना खरंच उचलायला पाहिजे, ज्यांच्यात भांडणं झाली ती तिथेच राहिले आणि मला उचलायला पोलीस कणकवलीला पोचले. सगळी बेलेबल कलमं असताना एवढा पोलिसांना वेळ आहे का की बेलेबल कलमामध्ये पण मला घ्यायला कणकवलीपर्यंत येतात? याचा अर्थ यात कोणाचा तरी प्रेशर आहे, हे स्पष्ट होतं. बेलेबल कलमात कोर्ट आम्हाला उभं करत नाहीये. कोर्ट सांगतं तुम्ही खाली जा, यात काही बेल देण्यासारखं नाहीये, घाबरण्यासारखं नाही असं कोर्ट म्हणतं. मग मला घ्यायला कणकवलीत पोलिसांची टीम निघाली का? कोणाच्या दबावाखाली कणकवलीत पोलिसांची टीम आली? या सर्व प्रश्नांची उत्तरं डी सी पी गर्ग यांनी दिली पाहिजेत. त्याशिवाय आम्हाला कळणार नाही की नक्की झालं काय होतं त्या दिवशी. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी सकाळपासून पोलीस स्टेशनला होतो, म्हणजे ती घटना घडल्याच्या नंतर पाच वाजेपर्यंत मला कुठेही असं वाटलं नाही की काय घडतंय. बरोबर आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी माझ्यावर एफ आय आर झालाय मला माहितीच नाही. दुसऱ्या दिवशी काही मोठ्या दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता काही मोठ्या पेपरच्या पत्रकारांनी मला फोन केले आणि मला सांगितलं तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय. मी म्हटलं घटना काल दुपारी बाराला घडली, आज रात्री आठ वाजता माझ्यावर गुन्हा का दाखल होतोय? सो पूर्ण प्लॅनिंग केलं गेलं, एक दीड दिवसाचा वेळ घेतला गेला आणि त्या दीड दिवसात मला कसं अटकावं हे त्यांनी प्रयत्न केला, पण मी खोटा नव्हतो आणि त्याच्यामुळे मी माझा प्रामाणिकपणा समोर ठेवला. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना सांगितलं मी जे केलंय ते खरं केलेलं आहे, यात खोटेपणा काही नाही आहे, मी याच्यात लढणार.